मंडळी, आज आपण एक लोणच्याचा प्रकार बघणार आहोत, भोकराचं लोणचे. तुम्हाला भोकर हे फळ माहिती आहे का? हे एक आयुर्वेदिक फळ आहे. याचे अनेक फायदे आहेत आणि ह्याचं लोणचं खूप सुंदर होतं, चवीला खूपच छान होतं. ही फळं आता ह्या उन्हाळ्याच्या दिवसात मिळतात. हे बघा, ही आहेत भोकराची फळं. साधारण सुपारीच्या आकाराची हिरवी जाडसर चालीची मात्र आतून चिकट गर व बी असलेली अशी ही फळं असतात. असेच ह्याचे गुच्छ झाडाला लागलेले असतात. हे भोकराचं झाडसुद्धा आयुर्वेदिक मानलं जातं, त्याचे अनेक औषधी उपयोग होतात, तसेच फळंसुद्धा. आता ही जी हिरवी फळं आहेत याचेच लोणचे किंवा भाजी करतात. आपण मात्र याचे लोणचे कसे करायचे ते बघत आहोत. recipe जुनीच आहे, पारंपरिक आहे, पण सध्या तितक्याशा प्रमाणात ही घरोघरी केली जात नाही. चवीला लोणचं हे खूप सुंदर होतं. चला मग recipe ला सुरुवात करू. नमस्कार मंडळी, RutuRadha recipes मध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता ही जी फळं आहेत भोकराची, ही मला बाजारात सहज मिळाली. साधारण पाव किलो bhokar मी आणलेले आहेत. आता ही फळं जाड सालीची असतात. आता ह्याचे आपण देठ काढून घ्यायचे आहात. प्रथम सर्व फळांची मी देठ काढून घेत आहे. हे मी एका डिशमध्ये काढून घेते आणि तुम्ही बघत असाल शेजारी मी मीठ घेतलेलं आहे. ही फळं जाड सालीची असतात आणि आत चिकट अशी बी असते, तर ते सहज निघण्यासाठी मिठाचा हात लावावा लागतो. पहिला मी बत्त्यानी ही फळं थोडीशी ठेचून घेतली आणि मिठाचा हात लावून आतली जी चिकट बी आहे ती काढून घेतली. बत्ता नसेल तर आपण शेंगा फोडताना जसं त्याचं नाक ठेचतो तसंच ह्याचं नाक ठेचूनसुद्धा असं आपण बी काढून घेऊ शकतो. भोकराचं लोणचं करताना हेच जरा किचकट असं काम असतं, त्यातली चिकट बी काढणं. त्यामुळे मी बत्त्यानं ही फळं पहिला ठेचून घेत आहे. अगदी हलक्या हातानं ठेचायची, आपल्याला त्याचे तुकडे करायचे नाहीत, फळ सलग राहिलं पाहिजे, मात्र त्यातली बी निघाली पाहिजे. त्यानंतर मिठाचा हात लावून आतली चिकट बी काढून घेत आहे. असेच आपण सर्व बिया काढून घेऊ. आता हे bhokar जे फळ आहे ते आयुर्वेदिक आहे. कोरडा खोकला, ताप, पित्त, संधिवात तसेच जखम किंवा व्रण भरून येण्यासाठी हे उपयोगी पडते. आता हे लोणचं करण्यासाठी मी घरीच मसाला तयार करते. त्यासाठी आपण काय काय घ्यायचे ते बघू. ही मोहरीची डाळ आहे, ती साधारण 2 चमचे घेतली. हिंग आहे 1 चमचा, मीठ चवीप्रमाणे, तिखट मी 1 चमचा घेतले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. हळद 1 चमचा घेतले आणि हे मेथी दाणे आहेत ते जरासे कुटून यामध्ये घेतलेत, ते साधारण अर्धा चमचा घेतलेला आहे.
मेथीदाणे थोडेसे खलबत्त्यात अर्धवट कुटून ओबडधोबड ठेवून मी इथं वापरलेले आहेत. ही जी मोहरीची डाळ आहे ही किराणा मालाच्या दुकानात सहज उपलब्ध होते. आता हे सर्व जे जिन्नस आहेत ते आपल्याला एक एक करून गरम तेलामध्ये घालायचे आहेत. आता त्यासाठी आपण काय करूया, मी 5 ते 6 चमचे तेल चांगलं गरम केलं, त्यामध्ये मोहरी घातली, मोहरी तडतडल्यावर गॅस बंद केला. आता मी मोहरी डाळ एका स्टीलच्या वाटीत घेतली आणि त्यात हे असं गरम केलेलं कडकडीत तेल घालून मोहरी थोडी हलवून घेतली. आता असंच आपण इतर जिन्नस करू. हे हिंग आहे, हिंगा घालून पुन्हा 2 चमचे कडकडीत तेल त्याच्यावर घातलं. आता मेथी डाळ घातली, त्याच्यावर पुन्हा असं हे कडकडीत तेल ओतून घ्यायचं. आता एरवी लोणचं करताना बरेच जण तेलामध्ये मोहरी कमी घालतात. ह्या लोणच्याला मात्र मी मोहरी घातलेली आहे, कारण लोणचं खाताना मध्ये मध्ये आलेली ती मला आवडते, तुम्हाला नको असेल तर नका घालू. आता पुन्हा हळद घेतली, हळदीवर पुन्हा गरम तेल घातलेलं आहे. आता आपण मीठ घेऊयात. मिठावर पुन्हा 2 चमचे गरम कडकडीत तेल घालायचे आहे. आता तिखट राहिले, इथं आपण तिखट आपल्या आवडीनुसार घ्यायचे. इथं मी 1 चमचा तिखट घेतलेला आहे. त्याच्यावर पुन्हा आपण गरम तेल घालायचे. तिखट सगळ्यात शेवटी घालावे, जर पहिलाच घातले तर ते करपण्याची शक्यता असते, मग मसाला काळसर दिसतो. आपला लोणच्याचा मसाला तयार आहे. हा आपण आता जरा कोमट करून घेऊ. एवढं जर तुम्हाला व्याप करायचा नसेल तर सरळ लोणचे मसाला, तयार लोणचे मसाला आणायचा आणि त्यावर असं गरम तेल घालायचे. आता आपण जी bhokar फोडलेला आहे त्या भोकरामध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. मी दाखवत आहे त्याप्रमाणे एक एक bhokar घेऊन त्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा किंवा चमच्याने सुद्धा तुम्ही मसाला यामध्ये भरून घेऊ शकता. असंच आपण सगळ्यांमध्ये मसाला भरून घेऊया. हे लोणचे करायला जरा व्याप आहे, वेळ लागतो, परंतु लोणचे अप्रतिम होते, चव खूप छान आहे. आता हे जे लोणचे तयार होते ते अग्निवर्धक आहे, भूक वाढवण्यास मदत करते, तसेच पचनासही चांगले असते आणि चवीलाही उत्तम आहे. आता पूर्ण मसाला माझा भरून झाला आहे. उरलेलं एक थोडंसं चमचाभर तेल होतं तेही मी यात घातलं आणि थोडा चमचाभर मसाला उरलेला तोही मी यामध्ये घातला. आता हा आपला जो मसाला आहे तो कोमट आहे, तो पूर्णपणे गार होऊन द्यायचा की आपलं भोकराचं लोणचं तयार झालं. हे पूर्ण गार झाल्यावर एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा. काचेची बरणी कोरडी असावी म्हणजे लोणचं वर्षभर छान राहतं. हे लोणचे मुरायला एक 4 ते 5 दिवस सहज लागतात. यामध्ये तुम्ही एखादी कैरीसुद्धा बारीक चिरून घालू शकता, त्यामुळे सुद्धा या लोणच्याची चव अजून छान लागते. कशी वाटली मंडळी ही recipe? तुम्हाला हे लोणचं माहिती होतं का? तुम्ही कोणत्या पद्धतीनं असं हे लोणचं करता हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्हाला जाणून घ्यायला नक्की आवडेल.
मग मंडळी, असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्त रहा आणि स्वस्त राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त जुन्या पारंपरिक recipe आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही recipe शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.